खऱ्या अर्थानं जावली सहकारी बँकेचे सर्व डायरेक्टर आजी माजी ही सर्व मंडळी सातत्यानं गेली 23 वर्ष यापूर्वी महाराजांच्या कालखंडामध्ये सुद्धा या ठिकाणी सर्व मंडळी यायची. हे स्थान खरं तर या स्थानाला पवित्र धाम असं निर्माण सगळे बांधतात, हे मोठं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमच्या गावडे साहेबांनी हे छप्पर इथं उभं केलं.
या ठिकाणी भाऊंचा सन्मान पार पडतोय. आपण सगळी मंडळी संप्रदायामध्ये काम करणारी, त्याचबरोबर सहकारामध्ये काम करणारी, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारी, प्रत्येकाचाच नाम.
त्यांनी केलेलं आहे. जावली सहकारी बँक ही महाराजांनी उभी केली. मुंबईसारख्या गडगंज नगरीमध्ये माथाडी कामगार असू द्या, गिरणी कामगार असू द्या, सामान्य माणूस असू द्या, मोठ्यातला मोठा माणूस असू द्या, परंतु कोण जाणे केवढी दूरदृष्टी, केवढा त्यांचा दांडगा अनुभव आणि सर्वांना बरोबर घेऊन, रंजल्या गांजल्यांना बरोबर घेऊन, सामान्य लोकांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये आत्ता आपल्या जावली बँकेचा दबदबा आहे. अशी जावली सहकारी बँक महाराजांनी निर्माण केली. बांधवांनो, अनेक उद्योजक या बँकेच्या माध्यमातून घडले. 400-500 कर्मचारी या बँकेच्या माध्यमातून काम करतायत. त्यांची कुटुंब मोठी झाली, आपला समाज मोठा झाला, आपली माणसं मोठी झाली, अनेक उद्योजक मोठे झाले. असं प्रचंड असं काम महाराजांनी आपल्या हयातीमध्ये केलं. आणि सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, महाराजांनी प्रति पंढरपूर जो दिंडी सोहळा असतो, तुम्ही सर्व मंडळी खरं तर येत जा. महाराज, तुम्ही मंडळी सगळी पंढरपूरला असता, तुमचं काम आम्ही सगळी मंडळी इथं करतो, कारण मोठे बरेच महाराज मंडळी सगळी बाहेर जातात.
या वर्षी आम्ही सायगाव, आमचं सायगर असेल, आकेगणी असेल, आमचं पानस असेल, आमचे बापूराव गोळे यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड अशी दिंडी आम्ही त्या भागातून आणली. खालच्या भागामधून आमचे समाधान, वालूद, बिलूद ही गावं ह्या दिंड्यापूर्वी निघत नव्हत्या, त्या दिंड्या सुद्धा मोठ्या संख्येनं आल्या आणि आमच्या रोहिगरपासून मोठा दिंडी सोहळा आमच्या घाडगे साहेबांच्या आणि सर्वांच्या नेतृत्वाखाली आमच्या नितीनच्या एक मोठा असा प्रचंड कार्यक्रम आपण त्या ठिकाणी पाहतो. आपण सगळी माणसं प्रपंच करतो, वेगवेगळ्या क्षेत्रात आपण सगळी काम करतो, परंतु असा आनंद सांप्रदायिक क्षेत्रातला कुठेही मिळत नसतो. असा आनंद आपला आम्हाला या दिंडी सोहळ्यातनं मिळतो, ह्या कार्यक्रमातनं मिळतो. तुम्ही सर्व मंडळी गाणारी मंडळी किती खूप छान गात होते, महाराजांचंही कीर्तन चांगलं झालं. असा कायम तुम्ही या कार्यक्रमाला दरवर्षी यावं अशी विनंती करतो. आमच्याकडनं तुमची काय हायवे होत असेल त्याबद्दल आम्ही तुमची माफी मागू, परंतु तुमच्या सर्वांचा स्पर्श आणि सांप्रदायिक क्षेत्राचा स्पर्श हे फार मोठं या महाराष्ट्रातलं क्षेत्र आहे. ज्या महाराजांनी मग संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, या महाराजांनी हा महाराष्ट्र घडवला. पट्टी पंढरपूर, पंढरपूरला आपण सगळी अख्खा महाराष्ट्र येतो, कर्नाटक राज्यातनं लोक येतात. एवढं मोठं असं प्रचंड कार्य ह्या संत मंडळींनी या महाराष्ट्रात उभं केलं. एवढं नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांना त्यावेळेला ताकद देणारे आपले तुकाराम महाराज आणि अशी सर्व मंडळी सर्वश्रेष्ठ आपण सगळी मंडळी या ठिकाणी जे काम करतायत त्या कामाला आमचा सर्वांचा खऱ्या अर्थानं हातभार राहणार आहे. या भागामध्ये तुम्ही सर्व मंडळी आलात. आमच्या जावली सहकारी बँकेचे चेअरमन सध्याचे आमच्या भिलारे गुरुजींचे नातू आहेत. ही व्यक्ती बरीच मंडळी पाहिली, आम्ही सगळे गावगुंडीतले, इकडचे तिकडचे, आम्हाला आमचं माहिती आहे ना आम्ही काय आहे ते, परंतु हा ग्रस्त सज्जन माणूस आपल्या जावली बँकेला आम्ही चेअरमन केला आहे आणि या चेअरमनांच्या नेतृत्वाखाली आपली jawalibank आता खूप भरारी घेते. जावली बँकेला आता कोणी थांबवू शकत नाही. आपल्या जावली बँकेला आता प्रचंड असा चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी नफा झालेला आहे आणि यापुढे ही jawalibank चांगल्या पद्धतीनं आपल्या maharashtra असोसिएशनचं पहिलं पारितोषिक आता आपल्या जावली बँकेला मिळालं आहे. आडसूळ साहेब आपल्या बँकेचं त्या ठिकाणी नेतृत्व करतात, त्यांच्या माध्यमातून सर्व कर्मचारी, सर्व माणसं आपल्या सर्व या बँकेला सहकार्य आहे. म्हणून आपली बँक आता चांगल्या पद्धतीनं प्रगतीपथावर गेलेली आहे. आणि यावेळचं संचालक मंडळ सुद्धा शांत आणि संयमी आहे. आता सध्या कोणी गडबड आणि गटबाजी कोणी करत नाही, हे विशेष आहे. सगळी माणसं आम्ही एकत्रित त्या ठिकाणी आणलेत, आमचे गोळे साहेब असतील, बाकीची मंडळी असतील, परंतु या वेळेला सुंदर असं काम, शांततेनं काम करण्याचं काम ही डायरेक्टर मंडळी करत आहेत, त्याबद्दल त्यांनाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलात, आमचे राजू शेठ असतील, बाकीची मंडळी असतील, आपल्या विशेषतः महाबळेश्वर तालुक्यातले आमचे विजयराव भिलारे असतील, शेलार महाराज खरं तर ते नेहमीच आपल्या महाराजांच्या सगळ्या कार्यक्रमाला येतात. ते सांप्रदायिकच आहेत आणि त्यांचा चांगल्या पद्धतीचं लोकांच्या मध्ये वावरण्याचा त्यांचं चांगलं काम आहे. आणि म्हणून आपण सर्व मंडळी, विशेषतः बेलुशीचे सर्व मंडळी, गोपाळराव तुम्ही पण चांगल्या पद्धतीनं सगळ्या ग्रामस्थांनी, दिनकरराव असतील, महादेवराव असतील, नाहीतर दिनकरराव म्हणतील गोपाळरावचंच का नाव घेतलं, तर सगळी गावची मंडळी, विशेषतः नितीन, नितीन चांगलं नियोजन करतो. नितीन तर आता शिवेंद्र बाबांचा उजवा हात झालाय, त्यांच्याबरोबर असतो तो. त्यामुळं सगळ्यांचं, तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानून सगळ्या महिला मंडळी आल्यात. प्रसाद आता आपल्याला सर्वांना महाप्रसाद या ठिकाणी देणार आहोत, तरी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.